नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपला एक नवीन टॉपिक सुरू करत आहे, ज्या टॉपिकचं नाव काय आहे, तर त्या टॉपिकचं नाव आहे लसावी आणि मसावी. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजक आणि मसावी म्हणजे काय? महत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, LCM and HCF म्हणजे LCM म्हणजे काय? लिस्ट ऑफ कॉमन मल्टिपल्स आणि काय hcf म्हणजे काय? हायेस्ट कॉमन फॅक्टर. ठीक आहे, तर याला आपण सर्व मराठीमध्ये लसावी आणि मसावीच म्हणणार आहे. आणि आपण आता या धड्यावरची जी काही गणित असणार आहेत ना, ते गणित आपण पाहून घेणार आहे. तर हा व्हिडिओ सुद्धा आपला 2 ते 3 व्हिडिओच्या म्हणजे हा टॉपिक आपला 2 ते 3 व्हिडिओमध्ये येईल. तर यातील हा पहिला व्हिडिओ असणार आहे आणि या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात बेसिक गणित म्हणजे काय की दोन संख्यांचे मसावी लसावी कसे काढायचे, तीन संख्यांचे लसावी मसावी कसे काढायचे, दशांश अपूर्णांकाचे लसावी मसावी कशा पद्धतीने काढायचे, तर तो बेसिक पार्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे, ज्याचा भरपूर सारा वापर तुम्हाला येत्या पुढच्या याच म्हणजे टॉपिकच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला होणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा आणि माझ्यासोबत काय असेल ते सराव करा. जर तुम्हाला हा टॉपिक जमत असेल तर तुमचा सराव होईल आणि जर माहित असेल तर तुम्हाला तो व्यवस्थितरित्या माहीत होऊन जाईल. ठीक आहे, चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला काय दिलं, काही ठराविक संख्या दिल्यात आणि त्याचं सांगितलं आपल्याला काय की त्याचा आपल्याला लसावी आणि काय करायचं आहे, मसावी काढायचा आहे. तर आता लसावी आणि मसावी काढण्याच्या भरपूर साऱ्या बाकीच्या मेथड्स आहेतच, पण आपण काय करणार आहे, सुरुवातीला बेसिक मेथडने जाणार आहे. कशाने जाणार आहे? बेसिक मेथडने, म्हणजेच काय प्राईम फॅक्टरायझेशन म्हणजे काय मूळ अवयव पद्धतीने जाणार आहे. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे बघा, आता काय करायचं, तर आपल्याला पहिला प्रश्न दिलाय 18 आणि 24 चा लसावी काढा आणि मसावी काढा. मग आता बघा आपण सिंपल टेक्निक वापरायचं आहे, काय 18चा आणि 24चा लसावी मसावी काढायचं, तर इथल्या 18 त्याच्यानंतर त्या इथल्या 24. मग आता काय करायचं, 18 आणि 24चा लसावी आणि मसावी काढत जात असताना आपल्याला एक चार्ट तयार करायचा आहे. चार्ट तयार करायचा आहे आणि चार्ट वरून त्यांचा लसावी आणि मसावी काढायचा आहे. ठीक आहे, आता बघा इथं 18 इथं 24 आहे. मग आता मला सांगा 18 आणि 24 ला अशी कुठली संख्या आहे, म्हणजे अशी कुठली संख्या एक आहे की ज्या संख्यांनी 18 ला आणि 24 ला भाग जात आहे. येस, तर ते संख्या कोणती असणार आहे, कोणती संख्या असेल, 2 पण जातो, 3 पण जातो, 4 पण जातो, 6 पण जातो. ठीक आहे, तर आपण काय करू, लहानात लहान संख्येने भाग घालू. किती ना, लहानात लहान म्हणजे मी समजा 2 भाग घालवला, काय 2 भाग घालवला, समजा 18 जर 2 भागलं तर उत्तर किती आलं, 9 आलं. आणि या 24 जर 2 भागलं तर उत्तर किती आलं, 12 आलेलं आहे. किती आले, 12. चला आता राहिले किती, 9 आणि 12 राहिलेलं आहे. मग आता मला सांगा 9 आणि 12 ला 2 भाग जातो का, 2 भाग जात नाही. मग आता अशी संख्या शोधा ज्या संख्येनं 9 ला आणि 12 ला भाग जाणार आहे. मग ती कोणती आहे, तर ती आहे 3 संख्या. कोणती, 3 आहे. मग मी इथं लिहिलं 3 आणि आता 3 न मी या 9 ला आणि 12 ला भागणार आहे. मग 9 ला जर 3 न भागलं तर किती उत्तर आलं, 3 त्रिक 9 आलं आणि इथं भागलं तर 3 चौक 12 आलेलं आहे. समजलं का? ठीक आहे, चला आता पुढं पुढं मला सांगा, आता ह्या 3 आणि 4 ला आता आपल्याला भागायचं आहे. मग आता मला तुम्ही सांगा मित्रांनो, 3 आणि 4 ला कुठल्या संख्येनं कॉमन अशी संख्या आहे की तिनं एक व्यतिरिक्त, एकच्या व्यतिरिक्त, एक न नाही, एक न काय याला याला सगळ्या संख्यांना एक न भाग जातो, पण या दोन्ही संख्येला एक व्यतिरिक्त दुसरी कोणतीही संख्या अशी नाही जिनं कॉमन भाग जातो. मग आपल्या इथे काय करायचं आहे, थांबायचं आहे. म्हणजेच असं लक्षात ठेवा की इथं मूळ संख्या जेव्हा येतात ना तेव्हा तुम्हाला भागाकार थांबवायचा आहे. बघा, आणि अशा पद्धतीने आलं की लसावी आणि मसावी याच्यावरून कसा काढायचा ते बघा.
चला आता मला सांगा, हा जो आपल्या इथे चार्ट बनलाय तर या दोघांचा पहिल्यांदा करून घ्यायचा गुणाकार, म्हणजेच आपला काय मिळणार आहे? मसावी मिळणार आहे. पहिल्यांदा मसावीच मिळणार, लक्षात ठेवा मित्रांनो, पहिल्यांदा काय मिळणार? मसावी मिळणार आहे. मग आता ह्या दोघांचा गुणाकार करा, कसा येईल? 2 गुणिले 3, 2 गुणिले 3 किती आला? 6 आलेला आहे. म्हणजे आपला मसावी किती आला? 6 आलेला आहे. मसावी 6 आलेला आहे. मग आता राहिला काय विषय? लसावी. आता लसावी करताना काय करायचं? या सर्वांचा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे 2 3 3 आणि 4चा, 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 4. मग करा गुणाकार, 2 त्रिक 6, 6 त्रिक 18, 18 चौक 18 8, 8 54, 18 चौक 72. किती आलं? 72 आलेला आहे. म्हणजेच आपला लसावी किती आलेला आहे? तर लसावी आलेला आहे 72. अशा पद्धतीनं समजलं का मित्रांनो? तर ही झाली सिंपल टेक्निक लसावी आणि मसावी काढण्याची. ठीक आहे, चला आता आपण पुढचं बघू. पुढच्या गणितामध्ये काय सांगितलं आपल्याला? पुढच्या गणितामध्ये कोणत्या दोन संख्या दिलेल्या आहेत ते सांगा. हे बघा, ह्या दोन संख्या आहेत आपल्या. बघा इथं यांचा लसावी द्याला 6, मसावी द्याला सॉरी मसावी आलेला आहे 6, लसावी आलेला आहे 72. ठीक आहे, चला आता पुढचं इथं पण तेच करायचं. इथं 76 आहे आणि इथं 114 आहे. मग आता सांगा मला, ह्या दोघांना दोन अशी संख्या शोधा की जिना ह्या दोघांना भाग जातो. दोन तर भाग जातोय, पहिल्यांदा दोन भाग घालवा. मग 76ला जर दोन भागले तर बे त्रिक 6 आणि बे आठ 16, म्हणजे 38 येतं, बे पंच 10 आणि बे सात 14, इथं 57 येतं. ठीक आहे, चला हा पहिला भागाकार संपलेला आहे. आता इथनं पुढे सांगा, ह्या 38 आणि 57ला कॉमन अशी संख्या सांगा की जिने ह्या दोघांना भाग जातो. आता दोन ह्याला भाग जातो पण ह्याला भाग जात नाही. 3 ह्याला भाग जातोय, याला भाग जात म्हणजे याला भाग जात नाही, 3 याला पण भाग जात नाही. मग आता ह्याला भाग किती जातो? तर या दोघांना भाग जातो तो म्हणजे 19. कितीने भाग जातो? 19 ना. बघा 19 1 19, 19 दुनी 38, 19 त्रिक 57. मग इथे याचं 19, मग 19 दुनी 38 आणि 19 त्रिक 57. आणि इथं ह्या दोन्ही संख्या कशा आहेत? त्या 2 आणि 3 मूळ संख्या आहेत त्या. आणि इथं मूळ संख्या आली की आता थांबायचं आहे. समजलं का? काय करायचं आहे? थांबायचं आहे. मग आता बघा, चला आता मसावी कसा काढायचा? मग मसावी म्हणजे काय असणार आहे? इकडच्या दोघांचा गुणाकार, म्हणजे काय आलं इथं 19 गुणिले 2 किती आलं? 38. किती आलं? 38. म्हणजे लसावी म्हणजे काय? तर लसावी म्हणजे या सर्वांचा गुणाकार, 2 19 2 3, 2 गुणिले 19 गुणिले 2 गुणिले 3. मग बघा किती येते? 19 दुनी 38 आणि गुणिले बेत्रिक 6. आता ह्या दोघांचा गुणाकार करा, 6 8 48, 7 4 4, परत 6 त्रिक 18 4 22, 228 आलेला आहे. समजलं का? म्हणजेच ह्या दोघांचा मसावी किती असणार आहे? 38 असणार आहे. आणि ह्या दोघांचा लसावी किती असणार आहे? 228 असणार आहे. समजलं मित्रांनो? हे भागाकार तुम्हाला घालवणं खूप गरजेचं आहे. भागाकार जमलं की तुम्हाला तुमचे उत्तर व्यवस्थितरित्या जमणार आहे. ठीक आहे, चला आता पुढचं सोडूया. पुढच्या गणितामध्ये काय म्हटलं बघा, इथं हे तिसरं गणित आपल्या पुढं. बघा 5 आणि 6चा आपल्याला काय करायचं आहे? लसावी आणि मसावी काढायचा आहे. चला 5चा काढायचा, 5 दिलेला, 6चा काढायचा, 6 पण दिलेला. आणि या दोघांना भाग जाणार कॉमन संख्या सांगा. कॉमन संख्या कोणती आहे का? आहे, एकच आहे. एक ही स्वतःच अशी संख्या आहे की जिनं त्या दोघांना भाग जातो. म्हणजेच काय? म्हणजेच ह्या दोन संख्या कशा झाल्या? क्रमांकात झालेल्या आहेत. मग 1 जर 5ला भागलं तर 5ला 6ला भागलं तर 6 उत्तर आलेलं आहे. आणि इथनं पुढे आता दोन अशा दोन संख्या कुठल्याच नाही त्या की ज्यांनी ह्या दोघांना कॉमन भाग जातो. म्हणजे हे पण नाही तर चालतंयच, पण मी तुम्हाला फक्त मेथड सांगायला लावले. मग आता मला सांगा, आता मसावी काढायचा आपल्याला काय काढायचं आहे? मसावी काढायचा आहे. मग मसावी काढताना उत्तर किती असतं? इकडचं असतं, म्हणजे किती आला? एकच आलेला आहे. किती आलाय? एकच आलेला आहे. आणि लसावी काय असतो मग?
लसावी म्हणजे ह्या सर्वांचा गुणाकार असतो 1 5 आणि 6 1 गुणिले 5 गुणिले 6, मग 5 1 5, 5 1 30, म्हणजे लसावी किती आलाय? 30 आलेला आहे. आणि मसावी किती आलाय? 1 आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. समजलं का मित्रांनो? येस. मग मला सांगा, जर क्रमागत संख्या असतील, तर क्रमागत संख्यांचा मसावी किती असणार आहे? 1 असणार आहे. आणि लसावी किती असणार आहे? त्या दोघांचा गुणाकार असणार आहे. ही शॉर्टकट तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. मग समजा मी म्हटलं काय 110 आणि 111 चा लसावी आणि मसावी काढा, तर तुम्ही लगेच सांगायचं दोन्ही 110 आणि 111 कसे आहेत? क्रमागत आहेत. म्हणजेच तुम्हाला लगेच कळालं पाहिजे मसावी आहे 1 आणि लसावी आहे 110 आणि 100 चा गुणाकार. समजलं का? 110 आणि 111चा गुणाकार. मग ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्या जर क्रमागत असतील म्हणजे क्रमानं येणाऱ्या लगेच एका पुढची एक असे असेल तर ही शॉर्टकट लागू आहे. काय की मसावी असणार 1, लसावी असणार त्या दोघांचा गुणाकार. ठीक आहे, हे झालेलं आहे. मग ही शॉर्टकट वहीमध्ये ऍड करा आणि परत त्याची उजळणी करा. पुढचं बघा, आपल्याला काय करायचं आहे? 51 आणि 85 चा लसावी आणि मसावी काढायचा. चला लिहून घेऊ. इथे काय आलं? 51 आलं, इथे काय आलं? 85 आलेलं आहे. आणि आता अशी संख्या शोधा की या ज्या संख्येने यांना भाग जाणार आहे. आता ही संख्या आठवा कोणाच्या पाड्यात आहे? तर 17 त्रिक 51, 17 5 85, 17चा पाडा म्हणा, 17 1 17, 17 3 17 1 17 चौक 68, 17 5 85. यस, 17च्या पाड्यात आहे. मग 17च्या पाड्यात आहे म्हणजे 17चा पाडा म्हणा. मग 17 त्रिक 51 आणि 17 1 17, 17 34, 17 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 5 85. बघा मित्रांनो, तुमचे पाडेपाठ असणं किती गरजेचं आहे. बघा, पाडेपाठ असतील तर हे तुम्हाला आरामात सुटणार आहे, पाठ नसतील तर हे भागाकार किती जाईल तेच आठवत बसणार तुम्ही तासभर, आणि जर तेच आठवलं नाही तर तुम्हाला गणित सुटणारच नाही पुढे. म्हणजे टॉपिक सोपा असून पण तुमच्या बेसिक गोष्टी क्लिअर नसल्यामुळे तुम्हाला हे अवघड जाणार आहे. मग बेसिक गोष्टी म्हणजे काय? पाडेपाठ असणे, वर्गपाठ असणे, घनपाठ असणे, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. चला, आता 17 भाग गेल्यामुळे उत्तर काय आलं? 3 आणि 5 आलं. आणि 3 आणि 5 ह्या स्वतः काय त्या मूळ संख्या आहेत. मूळ संख्या आल्या की थांबायचं, कारण त्यांना अशी संख्या कोणतीच नसत्या ज्यांना ह्या दोघांना भाग जात असतोय. जसं इथं 17 होती, 17 ह्याला पण भाग येता, ह्याला पण भाग येतात, पण अशी कुठली संख्या आहे का एकच्या व्यतिरिक्त जिने ह्याला आणि ह्याला भाग जाणार आहे? नाही, त्यामुळे थांबायचं. मग राहिला विषय काय? मसावी किती आला? मसावी आलेली आहे, ही इकडची संख्या किती आली ती 17. आणि लसावी किती आला? मग लसावी म्हणजे सर्वांचा गुणाकार, याचा याचा आणि याचा. मग 17 गुणुले 3 गुणुले 3 5 15, मग 17 गुणुले हे आलं 15. आता 15चा पाढा म्हणा, 15 5 85, 15 9, 15 7 105, 5 4 10, 15 1 15, 15 10 25, म्हणजे किती आलं? 255. त्यांचा काय आलेला आहे? लसावी आलेला आहे. आणि मसावी किती आलेला आहे? तर मसावी आलेला आहे 17. मसावीला 17, लसावीला 255. समजलं मित्रांनो? ठीक आहे. चला, आता इथं आपण काय केलं, पुढच्या गणितावर जाऊ. इथं पण आपण काय केलं, इथं पण आपण दोन संख्यांचा लसावी आणि मसावी कसं काढायचं ते पाहिलेलं होतं. आता आपल्याला इथं काय केलेलं आहे, त्यांनी तीन संख्यांचा लसावी आणि मसावी काढायचा आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग आपण इथं पण तशाच पद्धतीने याला सोडणार आहे. तशाच पद्धतीने बघा, पहिलं गणित घेऊया. पहिलं म्हणजे हे चौथं गणित काय बघा, इथं तीन संख्या आहेत ना, तर तीन सलग टप्प्यामध्ये लिहून घ्यायचा. पहिले आहे 40, परत आहे 32 आणि परत आहे 56. मग आता मला सांगा, आता अशी संख्या सांगा की ज्या संख्येनं ह्या तिघांनाही भाग जाणार आहे. मग सर्वात पहिल्यांदा मला छोटी संख्या आठवायची तर मी ती काही 2 आहे, मग मी सगळं 2च भाग लिहिला. मग इथं 2 भागले उत्तर किती आलं? 20 आलं, इथं आलं 16, इथं आलं किती आलं 56, म्हणजे 28 आलं. किती आलं? 28 आलेलं आहे. परत आता मला समजा परत मी बघितली तर परत 2 भाग जातो सर्वांना, मग परत 2 भागले, इथं आलं 10, इथं आलं 8, इथं आलं 14, परत सर्वांना 2 भाग जातो, परत 2 भागले, इथं आलं 5, इथं आलं 4, इथं आलं 7. ठीक आहे. आता मला सांगा मित्रांनो, आता अशी कोणती संख्या आहेत का की ज्यांना दोघांना भाग जाणार आहे? कुठली संख्या आहे का बघा इथं, इथं कुठली संख्या म्हणजे 5ला, 4ला आणि 7ला, किंवा त्या तिघांच्या पैकी कमीत कमी दोघांना तरी भाग गेले पाहिजे. तिघांना नाही गेले तर चालतंय, पण कमीत कमी दोघांना तर भाग जाणार आहे. 5ला, 4ला, 4ला, 7ला, 5ला, 7ला, अशी कुठलीही संख्या नाही जिने ह्या दोघांना भाग जाणार आहे. त्यामुळे आपण एवढ्यावरच थांबायचं आहे आणि आता उत्तर काढायचं आहे. मग आता सांगा मसावी किती येणार? मसावी म्हणजे काय? ह्या इकडच्यांचा गुणाकार. मग किती आहे गुणाकार? 2 गुणिले 2 गुणिले 2, मग किती आला? 8 आलेला आहे. म्हणजेच काय, मसावी आपला किती आलाय? 8 आलेला आहे. आणि आता लसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे? लसावी. मग लसावी म्हणजे काय? या सर्वांचा गुणाकार. ह्याचा गुणाकार आलाय 8, मग हे 8 आहे असं लिहिलं आणि इकडचा गुणाकार 5 गुणिले 4 गुणिले 7, 5 गुणिले 4 गुणिले 7. बघा इथं 8 7 किती आलं? 56 आलं, गुणिले 5 किती आलं? 20 आलं. मग आता 20 न 56 ला गुणायचं, 0 आहे असा दिला मी, आणि 56 दुनी 56 दुनी 112 असतं, इथं 112 आलं. म्हणजेच काय आलं? 1120 हा त्यांचा काय असणार आहे? लसावी असणार आहे. म्हणजेच काय, मसावी आलेला आहे 8 आणि लसावी आलेला आहे 1120. समजतं मित्रांनो? समजतंय का सर्वांना? जर समजत असेल तर पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करायचा आहे. व्हिडिओ पॉज करून झाले तर सोडायचा प्रयत्न करायचा आणि सोडून झाल्यानंतर मग चेक करायचं बाबा आपलं बरोबर आहे का नाही बरोबर. ठीक आहे. आपण अशाच पद्धतीचं अजून एक गणित होतं, ते कुठं आहे जर मी शोधतो, एकच मिनिट. ठीक आहे, चला काय काय होत नाही, परत आपण हुडकू त्याला, काय अडचण नाही. ठीक आहे, तर सर्वांना हे गणित आशा आहे की सर्वांना हे गणित समजलेलं असेल. ठीक आहे, आता चला त्या गणितावर जाऊया. सर्वांनी पहिल्यांदा लक्ष घ्यायचं आहे की बाबा जर इथं दोघांना, आता बघा आता इथं पण काय करतो आपण, तिघांना भाग घालत होतो ह्या संख्यांनी. समजा आता ह्यापैकी जर कमीत कमी समजा तिघांना सर्वांना नाही गेला तर कमीत कमी दोघांना तर कोणत्या तरी गेला पाहिजे आहे. समजलं? मग त्या दोघांना ज्यांना जात असतो त्यांना लिहायचं आणि ज्याला जात नाही त्याला तसाच आहे असा उतरून घ्यायचा. मग ते पुढच्या गणितामध्ये येईल, आपण बघू. चला आता हे गणित सोडवायचं आपल्याला. इथं काय बघा, आपल्याला काय करायचं, 48, 60 आणि 72. किती आहे? 48, 60 आणि 72 आहे. आता मला सांगा मित्रांनो, ह्या तिघांना भाग जाणारी संख्या कोणती आहे? तर पहिल्यांदा दोनच घ्यायचे. दोन घेतले की आलं 24 आलं, 30 आलं आणि 35 आणि 36 आलं. कारण ह्या सगळ्यांना दोन दोन भागले, इथं उत्तर आलं. आता परत ह्यांना सगळ्यांना किती भाग जातो कॉमन? तर दोन भाग जातो. परत दोन भाग, इथं 12 आलं, इथं आलं 15 आणि इथं किती आलं 18.
ठीक आहे. आता इथं बघा 12, 15 आणि 18ला, 12, 15 आणि 18ला परत अशी कुठली संख्या आहे जिनं भाग जातो, तर परत आहे 3 ही संख्या. मग 3 भागले तर, कारण 2 ह्याला भाग जातो, ह्याला भाग जातो, पण ह्याला जात नाही. मग 3 चेक करा, मग 3 जातोय, मग 3 घालवा, मग 3 घालले तर 4 येईल, 5 येईल आणि इथे किती 6 येणार आहे. आता पुढे चेक करायचं आहे. आता मित्रांनो इथे एक लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे की इथं 5 ही जी आहे ना, इथं 5 ही मूळ संख्या आहे, त्यामुळे 5 ला कोणत्याही संख्येनं भाग जाणार नाहीये. स्वतः ती आणि 5 म्हणजे स्वतः 1 आणि 5 यांच्या व्यतिरिक्त ह्या 5 ला कोणीही भाग जाणार नाही. भाग जाणार तो फक्त 4 ला आणि 6 ला. मग आता 4 ला आणि 6 ला कोणी भाग जातो ते चेक करा. तिघांना नाही गेला तर कमीत कमी दोघांना तरी भाग घालवायचाच आहे. मग आता अशा पद्धतीने जर असं भाग घालवायचा असेल तर तत्पूर्वी एक काम करायचं असतं आपल्याला. काय? तत्पूर्वी एक काम करायचं असतं. ते काम असं असतं की मसावी काढून घ्यायचा असतो. काय करायचं असतो? मसावी काढून घ्यायचा असतो. कधी मला सांगा, इथनं पुढे तिघांना भाग जाणारी संख्या घावते का आपल्याला? घावत नाही. मग थांबायचं, तर थांबून झालं तर ह्यांचा हा मसावी काढून घ्यायचा. मग मसावी किती येणार आहे? मसावी आपला येणार आहे ह्या तिघांचा गुणाकार 2 2 3, 2 गुणिले 2 गुणिले 3 किती आलं मग? बेदून 4, 4, 4 तिकून 12. म्हणजे आपला मसावी किती आलेला आहे? मसावी आलेला आहे 12. आता लसावी काढायचा आहे. आता लसावी काढण्यासाठी मग आता इथं पुढे स्टेप करायची आहे. काय स्टेप करायची आहे? मी बघितले होतं की 4, 5 आणि 6 ला तिघांना भाग जाणारी एकच्या व्यतिरिक्त कोणतीही संख्या नाही. मग मी काय केलं बाबा, तिघांना नाही ना, मग तिघांना सोडा, मग दोघांना धरा. दोघांना 4 आणि 6 ला, ह्या दोघांमधली 4 आणि 6 ला 2 भाग जातोय, मग 2 भागलं, मग हेच उत्तर आलं 2, याचं उत्तर आलं 3 आणि हे 5 आहे असंच उतरून घेतलं, 5 आहे असंच उतरून घेतलं. आणि आता मी बघितलं की ह्या तिन्ही मूळ संख्या आहेत, 2, 5 आणि 3 ह्या तिघही मूळ संख्या आहेत. त्याच्यामुळं ह्या तिघांना 1 आणि त्या स्वतः संख्या यांच्या व्यतिरिक्त कोणीही भाग जाणार नाही. त्यामुळे काय करायचं, यांना तसंच ठेवायचं आणि आता काय करायचा, लसावी काढून घ्यायचा. मग ह्यांचा गुणाकार आपण केलता तो किती आलता, 12 आलता. मग 12 तसाच लिहिला, राहिलेला हा आणि हे तिघ. मग बघा हे 2 आहे असं आलं, गुणुले हे तिघ आलं, 2 5 3, 2 5 आणि 3. बघा ह्या तिघांचा गुणाकार इथं आहे असं आला, हे 2 इथं आलं आणि हे 2 5 3, 2 5 3 इथं आलं. आता या सर्वांचा गुणाकार करा. 12 दुनी किती आलं, 24 आलं. 5 दुनी किती आलं, 10 आलं. मग 24 गुणिले 10 गुणिले 3 आलं. मग 10 त्रिक किती आलं, 30 आलं. मग 30 गुणिले 24 आणि 24 किती असतं, 72 असतं आणि हा 0 आहे असं, म्हणजे काय 720 आलेला आहे. म्हणजेच काय की यांचा मसावी किती आला 12 आणि यांचा लसावी किती आलेला आहे तर 720 आलेला आहे. 720 आलेला आहे त्यांचा लसावी. समजतं मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपण तीन तीन संख्यांचा लसावी मसावी कशा पद्धतीने काढायचा ते पाहिलेलं आहे. इथं काय होतं बघा, परत एकदा सांगतो मी दोघांना कंपॅरिझन करून. ह्या गणितामध्ये इथं तिघही संख्या अशा मिळालेल्या, म्हणजे पहिली, दुसरी आणि तिसरी याच्या तीन संख्या होत्या. या तीन मधल्या कोणत्याही दोन संख्यांना किंवा तिघांना एकत्रितरित्या भाग जाणे कोणतीही संख्या नव्हती म्हणून यांना तसंच ठेवलं. पण मी इथं जर चेक केलं तर इथं मला 4, 5 आणि 6 मधल्या 4 आणि 6 ला भाग जाणारी संख्या होती 2, त्यामुळे मी इथं घेतलं. पण त्याच्या अगोदर त्यांचा मसावी काढून घेतला. काय घेतला? त्यांचा मसावी काढून घेतला आणि मग त्याच्यानंतर हे भाग घालून इथं आलो. आणि इथून पुढे आता मला एक ही संख्या अशी गावत नाही ज्यांनी ह्या तिघांना भाग जाणार आहे एकच्या व्यतिरिक्त. मग त्याच्यामुळे राहिलेला भाग घालवला आणि मग त्यांचा लसावी काढला. समजलं? अशा पद्धतीनं. चला आता पुढच्या गणितावर जाऊ.
आता हे गणित आपल्याला सोडवायचं आहे. बघा इथं काय आहे, इथं आपल्या इथे किती आहे 12, 15 आणि 20. किती आहे 12, इथं आहे 15 आणि इथे किती आहे 20. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, भाग घालवायचा आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, पहिल्यांदा इथं काय करायचं आहे, इथं मला सांगा इथं अशी कुठली संख्या आहे का की ज्या संख्येने ह्या तिघांनाही भाग जाणार आहे. बघा मी 2 म्हटलं तर ह्याला ह्याला जातो पण ह्याला जात नाही, 3 म्हटलं तर ह्याला ह्याला जातो पण ह्याला जात नाही. मग आता राहिला विषय काय, अशी कुठली संख्या नाही की ज्या संख्येने ह्या तिघांना एका टायमाला भाग जातो. काय, एका टायमाने भाग जातो, पण इथं भाग घालवायचा मग तसं ठीक आहे, मग तसं जात नसेल तर सोडून द्या, तसा जात नसेल तर सोडून द्या. मग काय करा, एक न भाग घालवा सुरुवातीला. काय करा, एक न भाग घालवा. मग एक न भाग घालवला म्हणजे उदाहरणार्थ सांगतोय फक्त, एक न भाग घालवायचा म्हणजे याचा अर्थ काय झाला, त्यांचा मसावी किती असणार आहे, एकच असणार आहे. किती असणार आहे मसावी, एक असणार आहे. आता मसावी एक का आला सांगतो, कारण ह्या तिघांना भाग जाणारे एकत्रितरित्या तिघांना भाग जाणारी संख्या आपल्याला गावते का, नाही घावत. मग घावली नाही तर त्यांचा मसावी काय करायचा, एक टाकून द्यायचा, विषय संपला. आता राहिला विषय लसावीचा. मग लसावी काढण्यासाठी काय करायचं, 3 पैकी तिघांना भाग जात नाही ना तर सोडून द्या. मग तिघांपैकी दोघांना कुणी भाग जातो का चेक करा. येस जातोय बघा, 12 आणि 20 ला ह्या दोघांना 2 भाग जातो, मग घालव 2 भाग, इथं 2 भाग घालवला किती आलं, इथं आलं 6 आणि इथं किती आलं 10. 15ला भाग जात नाही, 15ला तसाच खाली लिहून घ्यायचा. काय करायचं, 15ला तसाच खाली लिहून घ्यायचा. आता पुढं मग, आता पुढं काय करायचं, पुढं परत चेक करायचं ह्या तिघांना भाग जाणारी संख्या कुठली आहे का. बघा ह्या 6ला 15 आणि 2ला तिघांना एकत्रितरित्या भाग जाणार कुठलीही संख्या नाही. मग काय करायचं, मग दोघांना बघायचं. मग काय करायचं, ह्या दोघांना बघितलं, ह्या दोघांना परत 2 भाग जातो, मग 2 परत भाग घालवला, किती आलं इथं, इथं आलं 3 आणि इथे किती आलं 5 आलं. 15ला भाग जात नाही, 15ला तसाच खाली ठेवायचा. आता राहिला विषय ह्या 3 संख्यांचा. आता ह्या 3 संख्यांच्या मध्ये तुम्ही चेक करा, ही तर मूळ संख्याच आहे, त्यामुळे हिचा सोडून द्या. मग आता काय करा, ह्या 15 आणि 5 मध्ये मी जर बघितलं तर मला माहिती आहे बाबा ह्या दोघांना 5 5 भाग जातो. मग काय करायचं, याला 5 न भागायचं. किती भागायचं, 5 ने भागायचं. मग ह्याला 3, इथं बघा जर 5 न भागले तर उत्तर किती आलं, 3 आलं. इथं 5 न भागलं तरी उत्तर किती आलं, 1 आलं. आणि इथं 5 न भाग जात नाही, याला तसाच लिहून घ्यायचा आहे. याला काय करायचं आहे, तसाच लिहून घ्यायचा आहे. मग आता विषय राहतोय बघा, आता पुढे परत चेक करायचं. काय करायचं, पुढे परत चेक करायचं की ह्या तिघांच्या पैकी भाग जाणारी कोणती संख्या आहे का. मग आता मी जर चेक केलं तर इथं 3 आहे, इथं 3 आहे, म्हणजे इथं परत 3 न भाग जाणार आहे. मग इथं मी परत काय केलं, 3 न भाग आलं, इथं 1 आलं, इथं 1 आलं, इथं भाग जात नाही 3, इथं 1 असाच लिहून घेतला. मग आता काय झालं, आता इथं 1 1 आलंय, 1 न भाग घालवला नाही तरी चालतं. मग राहिला विषय काय, आता या सर्वांचा गुणाकार करायचा आणि लसावी काढून घ्यायचा. काय करायचा, लसावी काढून घ्यायचा. ह्या सर्वांचा गुणाकार तर एकच येणार आहे, लिहा किंवा नाही लिहिलं तर चालतोय. राहिले फक्त हे किती, 2 2 5 3, काय आलं 2 2 5 आणि 3. ह्या सर्वांचा गुणाकार केला की आपल्याला काय मिळणार आहे, लसावी मिळून जाणार. हे पुढचे 3 आहेत, मग तुम्ही 1 गुणिले 1 गुणिले 1 लिहा तरी चालतंय, काय अडचण नाही. बघा बे दुनी 4, 4 पंचे 20 आणि 20 त्रिक 60. मग किती आलं उत्तर, 60 आलेलं आहे. किती आलं उत्तर मित्रांनो, 60 आलेलं आहे. आता सर्वात महत्वाचा विषय, सर्वांना पहिले हे कळायला पाहिजे की इथं मसावी 1 का आला. परत एकदा सांगतो, मी पहिल्यांदा सुरुवात केली, तीन संख्या लिहून घेतल्या आणि तीन संख्या लिहून झाल्यानंतर चेक केलं की बाबा इथं ह्या तिघांना एका वेळी भाग जाणारी एक कुठलीही संख्या नाही. मग जर तसं असेल तर त्यांचा लसावी सॉरी मसावी सरळ सरळ एक लिहून टाकायचा, विषय संपला. आता राहतो विषय लसावीचा. मग तिघांना एकत्रित भाग जात नाही ना, मग दोघांना बघा, काय करा दोघांना बघा. मग मी बघितलं इथं काय 12 आणि 20 ना 2 भाग जातो. आता काय करायचं म्हणजे सर 12 आणि 15 3 भाग जातो, चालतंय तुम्ही 3 घालवा, काहीही फरक पडत नाही, तुम्ही 3 घालवा तरीही चालतं. पुन्हा इथं 6 आणि 15 परत 3 जातो, तुम्ही 3 घालवा, काहीही फरक पडत नाही, उत्तर तेच येणार आहे. ठीक आहे, चला आता पुन्हा अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर उत्तर तुमचं शेवटी किती येणार आहे, 60च येणार आहे. समजलं, काय अडचण आहे? चला पुढच्या गणिताला जाऊया. आता पुढचं गणित बघा, 32, 40 आणि 48. काय आहे? 30, 40 आणि 48. तर सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. किती उत्तर येतं ते आपलं टॅली म्हणजे उत्तर आपलं काढून झाल्यानंतर मग तुम्ही टॅली करायचं आहे. चला आता पहिल्यांदा चेक केल्यानंतर इथं मला सरळ सरळ दिसतं 2 न भाग जातो, इथं आलं 16, इथं आलं 20 आणि इथं आलं 44. परत इथं 2 न भाग जातो, 2 न भागलं, इथं आलं 8, इथं आलं 10, इथं आलं 22. परत इथं 2 न भाग जातो, इथं आलं 4, इथं आलं 5, इथं आलं 11. मग आता बघा इथं 2 भाग, मग आता परत ह्या तिघा संख्यांना एकत्रित भाग जाणारी कुठलीही संख्या राहिलेली नाही. मग राहिली नसेल तर लगेच मसावी काढून घ्यायचा. मग काय करायचा, मसावी काढायचा. मसावी म्हणजे काय, यांचा गुणाकार. काय ना मग 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर 8 आलेला आहे. मग मसावी किती आला, 8 आलेला आहे. मग आता राहिला काय विषय, आता राहिला लसावीचा. काय करा, लसावी काढायचा आहे. आता लसावी काढायचा आहे तर लसावी काढताना काय चेक करायचं आहे, बाबा ह्या तिघा संख्यांना 2 भाग जात नाहीत ना, मग ती तिघं राहिली बाजूला, दोघांना तर भाग जातोय का बघा, कमीत कमी कमीत कमी दोघांना भाग जातोय का बघा. मग ह्याला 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 किंवा ह्याला ह्याला कोणालाही दोघांनाही कुठल्याही संख्येनं भाग जात नाही. मग त्यामुळे तसंच ठेवायचं आणि या सर्वांचा गुणाकार म्हणजे आपल्याला लसावी असणार आहे. कारण बघा की 4 आणि 5 ला कोणी भाग जातोय का नाही, 5 11 कोणी कॉमन आहे का संख्या भाग जाणार नाही, 4 आणि 11 कुठली कॉमन संख्या आहे का भाग जाणार नाही. मग जर तसं असेल तर तुम्ही डायरेक्ट यांचा गुणाकार करायचा. ह्या तिघांचा गुणाकार किती आलता, 8 आलता, इथं तसाच लिहिला, गुणिले 4 5 आणि 11, 4 गुणिले 5 गुणिले 11. मग आता करा गुणाकार याचा, किती येतो मग, 5 चौक 20 आलं, किती आलं 20, म्हणजे 8 गुणिले 20 गुणिले 11, 8 गुणिले 20 गुणिले 11. आणि पुढे काय होतंय 20 गुणिले, बघा आता ह्याचा गुणाकार करा, 8 दुनी 16 आणि पुढे 0 आणि गुणिले हे 11, परत हा 0 हा असा 6 11 संग 66, हा चाले 6, परत 11 1 11 6 17, मग किती आलं 1760 आलं. किती आलं मित्रांनो, 1760 उत्तर आपलं आलेलं आहे. समजतंय सर्वांना? तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं होतं, हे गणित सोडवायची होती. आता पुढे बघूया काय पुढचं. हा आता पुढे प्रकार दुसरा चालू होणार आहे. कुठला प्रकार चालू होणार आपला, दशांश अपूर्णांकांचा लसावी आणि मसावी काढणे, हा आपला प्रकार पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये काय पाहिलेलं आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण 2 संख्या दिल्या असताना किंवा 3 संख्या दिल्या असताना त्यांचा लसावी आणि मसावी कशा पद्धतीने काढायचा, हीच मेथड तुम्ही 4 संख्या दिल्या असताना पण काय करायची आहे, वापरायची आहे. तीही गणित आपण पुढे पाहणार आहोत. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.